नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीत आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी न्यूज चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स. किती जण काँग्रेसच्या संपर्कात आहेत याची भाजपला कल्पनाही नाही, एकच हातोडा मारू, नाना पटोले यांचे वक्तव्य. आंदोलन सर्वतोपरी शांततापूर्ण मार्गाने करणार, मनोज जरांगेची उच्च न्यायालयात हमी. नितेश राणे वेडा आमदार, पोलिसांनी दुर्लक्ष करावं, प्रकाश आंबेडकर यांचे प्रतिपादन. बारामतीत महायुतीचा विजय सर्वात मोठा असेल, तुतारी असलेली एन एन सी पी संपतेच, चंद्रशेखर बावनकुळेंनी शरद पवारांना डिवचलं. मनोज जरांगेच्या सहकाऱ्याच्या गाडीवर हल्ला, अज्ञाताकडून वाहनाची तोडफोड, बीडमध्ये घडली धक्कादायक घटना. भाजप काँग्रेसच्या वाटेवर, गेल्या सत्तर वर्षात त्यांनी जे केलं त्याचीच पुनरावृत्ती, महादेव जानकर यांचे भाजप काँग्रेसवर टीकास्त्र. वसतिगृह वसतिगृह न मिळालेल्या मुलामुलींना महिन्याला सहा हजार रुपयाचा भत्ता देणार, चंद्रकांत पाटलांची घोषणा. दुय्यम निबंधक कार्यालयावरून अनगरकरांनी पुन्हा वर्चस्व सिद्ध केले, मोहोळ तालुक्यात चर्चेला उदान. मनोज जरांगेचा रस्ता रोको आंदोलनाला आंदोलनात बदल, पुढची दिशा पंचवीस फेब्रुवारीला ठरणार. ईव्हीएम नको, बॅलेट पेपर निवडणूक घ्या, कोल्हापूरमध्ये शरदचंद्र पवार गट आक्रमक.